नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये दिवाळीची सगळी जोरदार तयारी करत असतात. दिवाळीचा सगळे मिळून फराळ बनवत असतात. पार्थ आणि जीवाने मिळून मस्त काव्यासाठी शंकरपाळ्या बनवलेल्या असतात. पण पण शेवटी पार्थने जरी मदत केलेली असली तरीसुद्धा ते जीवानेच बनवलेले असतात. आणि मग याच्यानंतर सगळे डायनिंग टेबलवरती जेवायला बसल्यानंतर काव्याला सांगतात की पार्थने शंकरपाळ्या बनवल्यात आणि तेही स्पेशल तुझ्यासाठी. काव्या मग पुढे विचारते की ह्या शंकरपाळ्या बनवण्याचं स्पेशल काम कोणी केलं आहे? नंदिनी सांगते की पार्थने बनवल्यात तुझ्यासाठी. हे ऐकल्यानंतर काव्याला धक्का बसतो आणि तिला खूप आनंद झालेला असतो की पार्थने एवढ्या प्रेमाने तिच्यासाठी शंकरपाळ्या बनवल्या. काव्या लगेच टेस्ट घेण्यासाठी एक शंकरपाळा खाते आणि त्याच याच्यात ती बोलून जाते की सेम हे जीवाने बनवल्यासारखं झालं आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर जीवा आश्चर्याने काव्याकडे बघू लागतो. फक्त जीवाच नाही तर घरातले सगळेच काव्याकडे आश्चर्याने बघू लागतात की जीवाच्या हाताची चव काव्याला कशी काय कळाली. कारण त्यांच्या मते काव्याने फर्स्ट जीवाच्या हातचा शंकरपाळा खाल्लेला असतो, पण तसं नाही आहे. आधीसुद्धा काव्याने जीवाच्या हातचे शंकरपाळे खाल्लेले असतात. आता इथे मालिनीने तिच्या फ्रेंडला फराळासाठी बोलवलेलं असतं, पण मात्र ती भांडकुदळ बाई आणि नीच बाई स्वतः तिने विचार केलेला असतो की तू मला फराळासाठी उद्या बोलवलं आहेस ना, बघ आता मी काय करते आणि मी तुला बघ कसं गिफ्ट देणार आहे. इकडे दुसरीकडे मालिनीने दिवाळीच्या दिवशी काव्याला आणि नंदिनीला दोघींनाही एक सोन्याचा दागिना दिलेला असतो. त्यांना दोघींनाही ज्वेलरी म्हणजेच की हाराचे सेट दिलेले असतात. आणि हे पाहता काव्यानंदिनीला खूप भारी वाटतं, त्यांना खूप आनंद झालेला असतो. नेमकं पुढे काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. नेमकं कोणावरती काय संकट येणार, या सिरियलमध्ये काय नवीन नवीन ट्विस्ट येणार आणि काय धमाका होणार हे आपल्याला पुढच्या भागामध्ये पाहायचंच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.